आणि जे सत्कार समारंभाचे आयोजन आयोजन करण्यात आले, त्या सत्कार समारंभास आयोजन करणारे सुफी सय्यद साहेब यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी जी निवड केलेली आहे ते लातूर जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांची आणि कुठलंही राजकीय वलय नसलेल्या कार्यकर्त्यांची त्यांनी या ठिकाणी निवड केलेली आहे. माझ्या ते निष्कर्ष मी जी काही या लातूर शहरामध्ये भारतीय बौद्ध महासभा सभेच्या वतीनं जी काम केलेलं आहे त्या कामाची दखल घेऊन मला आदर्श समाजसेवक म्हणून या ठिकाणी गौरवण्यात आलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. भारतीय बौद्ध महासभेचं कार्य आपण जर पाहिलं तर भारतीय बौद्ध महासभा हे नीतिमान माणूस घडवण्याचं काम करत असते. या देशाचा नागरिक नीतिमान झाला पाहिजे, समाजाचा व्यक्ती नीतिमान झाला पाहिजे. आणि जसं बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की मी प्रथम भारतीय आणि अंतिम भारतीय आहे, त्याचप्रमाणे या भारतीय बौद्ध महासभा या मात्र संस्थेचं काम अतिशय उत्कृष्टपणे लातूर जिल्ह्यामध्ये आदरणीय भीमराव साहेब आंबेडकर भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जोमानं कार्य करत आहोत. या ठिकाणी माझे सहकारी मेजर जनरल राजाराम साबळे सर असतील, माजी सरचिटणीस आयुष्यमान अर्जुन कांबळे सर असतील किंवा क्षीरसागर सर असतील, डोनेराव सर असतील किंवा आमचे सहकारी इतर काही आहेत, या ठिकाणी त्यांनी अतिशय मोलाचं कार्य केल्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त एकशे पंचवीस श्रामणेर या ठिकाणी, जे की बौद्ध धर्मामध्ये श्रामणेरला अतिशय महत्त्वाचं स्थान दिलं जातं, जे की मुस्लिम समाजामध्ये त्यांचा गुरु असतो, इतर धर्मामध्ये जसा गुरु असतो तसंच या ठिकाणी बौद्ध धर्मामध्ये देखील भिक्खू आमचा गुरु असतो आणि त्या भिक्खूच्या सानिध्यात राहून दहा दिवस संस्कार शिबिर करण्याचं काम आम्ही या लातूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. तसंच या ठिकाणी समता सैनिक दलाचा सुद्धा मी डिव्हिजन ऑफिसर म्हणून या ठिकाणी कार्य करत आहे. आदरणीय साबळे सरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही समता सैनिक दलाचं जे की या देशाचं, समाजाचं आणि राष्ट्राचं संरक्षण करण्यासाठी आम्ही हे सैनिक तयार करून आम्ही अन्याय अत्याचाराच्या विरोधात कार्य कार्यक्रम घेत असतो आणि जिथं अन्याय अत्याचार होईल त्या ठिकाणी आम्ही समता सैन्यदलाच्या माध्यमातून त्यांना प्रतिकार करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत करत असतो. मला या पुरस्कारासाठी निवड केल्याबद्दल आणि सुफी सय्यद साहेब व पोलीस मित्र संघटने सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. या ठिकाणी माझे मोठे बंधू ज्ञानोबा अल्टे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. तसंच या ठिकाणी माझी पत्नी शिक्षिका सुनीता आल्टे, माझ्या दोन मुली या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच मित्र या ठिकाणी वाडीकर सर असतील किंवा सर्वच या ठिकाणी आमचे पत्रकार बी एम कांबळे सर असतील, या सर्व या मित्रांचं मी या ठिकाणी आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.